नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, संस्कृत सॉंग्स बाय Amol Mahajan या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक सुस्वागतम. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आपल्या सुक्तीसुधा जो नवमी कक्षा आहे संपूर्ण संस्कृतम, यामध्ये जो सुक्तीसुधा पाठ सुरू आहे त्याचे आपण आतापर्यंत तीन श्लोकावर चर्चा केलेली आहे. त्याची व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला येऊनच जाईल. आज आपण चार, पाच, सहा व राहिलेले सातवा आणि आठवा या दोन छंदाची पण चर्चा आज आपण करणार आहोतच. तर चला तर मग आपण लवकरात लवकर त्या छंदाकडे वळूया. पहिले छंद वाचन करूया तीनही आणि नंतर या तीनही छंदाचा अर्थ आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला तर मग, जाड्यं धियो हरति सिंचति वाचि सत्यं मानोन्नतिं दिशति पापमपाकरोति सत्संगति कथय किं न चित्तं प्रसादयति दिक्षु तनोति कीर्तिं सत्संगति कथय किं न करोति पुंसाम. अशा प्रकारे हा जो छंद आहे तो आपण म्हणला. पुन्हा दुसरा पुढचा छंद म्हणूया. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता यत्रेस्तास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्र फला क्रिया. सहावा छंद. चातक स्त्री चतुरान पयकनान याचिते जलधरं पिपासया सोपी पूरयति विश्वमंभसा हंत हंत महता उदारता. अशा प्रकारे आपण तीनही छंद वाचन केलेले आहेत. आता आपण या छंदांचा सहजतेने अर्थ समजण्याचा प्रयत्न करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला छंद तर दिसतच असेल आणि या छंदासोबत आपण आता या यांचे अर्थही पाहणार आहोत. अर्थ पाहण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला काही गोष्टीचा अ, करावं लागेल आणि त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला त्या गोष्टींचा उपयोग बी करून घ्यावा लागेल. हा, तर विद्यार्थी मित्रांनो, जाड्यम धियो हरती. जाड्यम धियो म्हणजे अज्ञानाचा अंधकार, हरती म्हणजे हरणे, नष्ट करणे. जी सत्संगती आहे ती अज्ञानाचा अंधकार नष्ट करणारी आहे. वाची सत्यम सिंचती. वाची म्हणजे बोलण्यात, वाचा म्हणजे बोलणे. आपण मग व्यवहारामध्ये बोललो, वाचा चांगली वाईट आहे असं म्हणतो. तर बोलण्यामध्ये सत्यता सिंचती, सिंचती म्हणजे आणणे.
सिंचन करणे, आणणे. तर काय होतंय, जी सत्संगती आहे, चांगली संगत, आपल्या ज्या श्लोकातली हे जी चांगली संगत का बरं करू नये, तर यामुळे करावी, कारण की सत्संगती अज्ञानाचा अंधकार नष्ट करते, वाणीत सत्यता आणते, मानोन्नतीम दिशती, मनाच्या उन्नतीला दिशती म्हणजे दिशा देते. जी सत्संगती आहे ती मनाच्या उन्नतीला काय देते, दिशा देते. पापम अपाकरोती, पापम अपाकरोती, पाप अपाकरोती म्हणजे अकरोती, करोती म्हणजे करणे, अकरोती म्हणजे न करणे, नत्र तत्पुरुष समास आहे इथे. तर पाप न करू देणारी आहे. हम्म अजून कशी आहे ती सत्संगती बघा, एक दोन तीन चार. चित्तम प्रसादयती, चित्त म्हणजे मनाला, प्रसादयती म्हणजे आनंदित करणारी आहे, मनाला आनंदित करणारी आहे. अजून सत्संगती कशी आहे, दिक्षु कीर्तिम तनोती, दिक्षु म्हणजे दिशांना, चारही दिशांना, कीर्ती म्हणजे कीर्ती म्हणजे यश, तनोती म्हणजे पसरवणारी आहे, चारही दिशेंना कीर्ती पसरवणारी आहे. हा कथय का बर किम करू नये, हा का बरं करू नये अशी चांगली सत्संगत, अशी चांगली सत्संगत का बरं करू नये, अशा प्रकारे अर्थातच करावी, कारण की या सत्संगतीने अज्ञानाचा अंधकार नष्ट होतो, बोलण्यामध्ये सत्यता येते, मनाच्या उन्नतीला दिशा देते, पाप करू देत नाही, मन प्रसन्न ठेवते, चारही दिशेला कीर्ती पसरवते, अशी सत्संगत का करू नये, अर्थातच अशी सत्संगत आपल्याला करायला पाहिजे, कारण की चांगल्या संगतीचे फायदे या श्लोकामध्ये आपल्याला दिलेले आहेत. पुढचा श्लोक बघा, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे नारी, नारी म्हणजे नारीला पूजल्या जाते, पूज्यन्ते म्हणजे मान सन्मान दिला जातो, पूजल्या जाते, तत्र देवता रमन्ते, तेथे देव रमन्ते म्हणजे राहतात. जिथे नारीला पूजल्या जाते तेथे काय राहतात, देव राहतात. आणि यत्रे तास्तु न पूज्यन्ते, यत्र एता न पूज्यन्ते, यत्र म्हणजे जेथे, एता म्हणजे या नाऱ्यांना, न पूज्यन्ते पूजल्या जात नाही, जिथे नारीला पूजल्या जात नाही, तत्र, तत्र दिलेला शब्द, तिथल्या सर्वा सर्व क्रिया असतात ते कशा असतात, अफला, तिथल्या सर तिथल्या सर्व क्रिया ज्या आहेत, काम जे आहे, अफला फळ देणाऱ्या नसतात. जिथे नारीला सन्मान भेटला जातो तिथे तर देव राहतात, परंतु जिथे नारीला सन्मान मिळाला जात नाही तिथल्या सर्व क्रिया कशा असतात, अफला असतात, फळ देणाऱ्या नसतात, निष्फळ असतात. अशा प्रकारे या श्लोकाचा अर्थ होता.
तिसऱ्या श्लोकाचा अर्थ बघा, सहाव्या श्लोकाचा, की जो चातक पक्षी आहे, चातक जो चातक पक्षी आहे तो पिपासया, कसा आहे तो? पिपासया म्हणजे तहानलेला आहे. मी एकावर एक नंबर टाकतो याच्यावर, म्हणजे एका मिनिटात कळेल. हा जो चातक पक्षी आहे तो पिपासलेला आहे. पिपासलेला म्हणजे तहानलेला. तर तहानलेला चातक पक्षी जलधराम, जलधरम म्हणजे ढगाला, त्रिचतुरान, त्रि आणि चतुरान आहे का नाही, हे बघा चौथा याच्यावर, त्रि म्हणजे तीन, चतुरान म्हणजे चार, पय म्हणजे पाणीचे कण, ह्याचं पयकणान पाण्याचे कण, याचते म्हणजे मागतो. मग काय अर्थ होता की जो चातक पक्षी आहे की कसा आहे, तहानलेला चातक पक्षी आहे तो ढगाला तीन किंवा चार पाण्याचे कण याचते म्हणजे मागतो. बघा तहानलेला चातक पक्षी ढगाला तीन चार पाण्याचे कण मागत आहे, परंतु जो ढग आहे तो काय करतो, सोपी, सोपी म्हणजे तो ढग विश्वमंबसा पूर्ण विश्वालाच, अंबसा म्हणजे पाणी, पुरयते म्हणजे पुरवतो. जो सो जो ढग आहे संपूर्ण विश्वाला, जगात जो ढग आहे संपूर्ण विश्वाला पाणी, अंबसा म्हणजे पाणी पुरे पुरवतो. आणि पुरवल्यानंतर काय, ही त्या ढगाची थोडी थोडी अशी महान काय आहे, उदारता आहे. जो तहानलेला चातक पक्षी आहे तो ढगाला तीन किंवा चार पाण्याचे कण मागतो, परंतु जो ढग आहे तो संपूर्ण विश्वालाच काय देत आहे, पाणी देतो. ही त्या ढगाची थोडी थोडी मोठी उदारता आहे. उदारतेची गोष्ट आपण पहिलेही केलेली आहे की छोट्या मनाचे लोक असतात हे माझे आणि हे तुझे करतात, परंतु जे मोठ्या मनाचे लोक असतात ते काय करतात, पूर्ण कुटुंबच माझे काय आहे, फॅमिली आहे. कुटुंब काय आहे माझी फॅमिली सारखं आहे. वसुदेव कुटुंबकम, जमिनीवर राहणारे सर्व कुटुंबाप्रमाणे आहे. तसं इथं महान उदारता या ढगाने दाखवलेली आहे. असे तीन श्लोक पुन्हा आपण एकदा म्हणूया. जाड्यं धियो हरति सिंचति वाचि सत्यं मानोन्नतिं दिशति पापमपाकरोति चित्तं प्रसादयति दिक्षु तनोति कीर्तिं सत्संगति कथय किं न करोति पुंसां. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता यत्रेस्तास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्र फला क्रिया. चातक स्त्री चतुरान पयकनान याचते जलधरं पिपासया. सोपी पुरयति विश्वमंभसा हंत हंत महतामुदारता.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला पुढे जाऊया आपण, पुढच्या श्लोकाकडे आपण वळूया आणि पुढच्या श्लोकाकडे आपण दोन श्लोक राहिले होते, त्या दोन श्लोकाची आपण आज चर्चाही करूया. तर चला आपण पुढचे श्लोक बघूया. ते शतम हि वयं पंच स्वकीये विग्रहे सती परेस्तु विग्रहे प्राप्ते वयं पंचाधिकं शतम. आणि पुढचा छंद, पठकः पाठकश्चैव ये चान्ते शास्त्रवाचकाः सर्वे व्यसनिनो नेया यः क्रियावान स पंडितः. अशा प्रकारे आपण श्लोक वाचला. आता आपण या श्लोकाचे अर्थ बघूया. चला तर मग, ते शतम हि वयं पंच स्वकीये विग्रहे सती परेस्तु विग्रहे प्राप्ते वयं पंचाधिकम शतम या श्लोकाचा अन्वय बी आपण इथे जोडलेला आहे. बघा की जो युधिष्ठिर आहे, महाभारतामध्ये जे कौरव पांडव आणि पांडव होते, पाच होते, कौरव होते ते शंभर होते. तर मग का पांडव का जो जो पांडवाचा एकदम मोठा भाऊ आहे, ज्याला आपण काय म्हणतो युधिष्ठिर जो म्हणतो, तो युधिष्ठिर बोलत, युधिष्ठिर आहे तो बोलत आहे. तो काय बोलत आहे बघा की स्वकीये विग्रहे सती, याचाच अन्वय आहे बरं का. स्वकीये स्वतःमध्ये, किये जर केले तर, की काय केले तर, विग्रहे, विग्रह म्हणजे भांडण, सती केले, स्वतःमध्ये केले भांडण तर ते कौरव जे आहे ते शतम, ते जे कौरव ते म्हणजे ते म्हणजे कौरव, आपण स्वतःमध्ये भांडण केले ते जे कौरव आहे ते किती आहेत, शतम शंभर आहेत. आपण जर स्वतःमध्ये भांडण केलो आहोत तर ते जे आपले कौरव आहेत ते किती आहेत, शंभर आहेत. वयम आपण सर्व किती आहोत, पंचस्म पाच आहोत. हा युधिष्ठिर म्हणतो आपण सर्व किती आहोत, आपण सर्व आपण पाच जण आहोत. जो युधिष्ठिर, भीम, नकुल, सहदेव आदी हे जे पाच जण आहेत असा म्हणतो तो स्वतः आपण सगळे पाच जण आहोत. परंतु परे विग्रहे प्राप्ते, पर म्हणजे दुसरा, बघा निज आणि पर शब्द होता एका श्लोकामध्ये. निज म्हणजे स्वतः, पर म्हणजे दुसरा, परे म्हणजे दुसऱ्या सोबत, विग्रहे प्राप्ते भांडण प्राप्त झाल्यास, दुसऱ्या सोबत भांडण झाल्यास तू आपण सर्व, त्याचप्रमाणे आपण सर्व पंच अधिकम शतम, पाच अधिक शतम म्हणजे शंभर, शंभराहून पाच जास्त म्हणजे एकशे पाच. दुसऱ्या सोबत जर भांडण झाले तर आपण सर्व एकशे पाच प्रमाणे आहोत. म्हणजे कौरव शंभर आहेत आणि पांडव पाच आहेत, हे सगळे मिळून किती होतात, एकशे पाच आहोत. याचा अर्थ आहे युधिष्ठिर म्हणतो स्वतःमध्ये भांडण झाले तर ते कौरव जे आहेत ते शंभर आहेत, पण आपण किती आहोत, पाच आहोत पांडव. त्याचप्रमाणे आपले दुसऱ्या सोबत दुसऱ्या सोबत जर भांडण झाले तर आपण सर्वजण शंभराहून पाच म्हणजे एकशे पाच आहोत. अशा प्रकारे याचा अर्थ इथे होता.
चला मग विद्यार्थी मित्रांनो, अंतिम श्लोकाकडे वळूया. सुक्तीसुधाचा हा अंतिम श्लोक आहे बघा. पठक, पठक म्हणजे वाचणारा, पाठक, पाठक म्हणजे शिकविणारा, जे अन्य शास्त्र वाचका व अन्य शास्त्र वाचक म्हणजे अन्य शास्त्र वाचणारा. चांते शब्दामधले अंते आणि अंत जो आहे शास्त्र वाचका, शास्त्र वाचणारा आहे. म्हणजे पठक, पाठक व अन्य शास्त्र वाचक, च अन्य असा शब्द निघतोय. अन्य शास्त्र वाचक म्हणजे अन्य शास्त्र वाचणारा. हे सर्वे, हे सर्वजण म्हणजे हे किती जण, हे एक दोन आणि हे तिघ जण, हे सर्वजण व्यसनिनो नेया, व्यसन, व्यसन म्हणजे संकट, संकटाला नेया म्हणजे जाणतात. हे जे संकटाला जाणतात, परंतु यह जो, यह म्हणजे जो, क्रियावान जो क्रिया करणारा आहे, सह पंडित, तो कसा आहे, पंडित आहे. याला बाहेर काढलं तर सह होते. सह म्हणजे तो, तो पुल्लिंग मध्ये आहे बघा पाठवीला पाठ, स सा किम पुढे येणार आहे आपण याच्यामध्ये की पठक, पाठक आणि अन्य शास्त्रवाचक हे सर्वजण कोणाला जाणतात? या व्यसनाला जाणतात, या वाईट गोष्टीला जाणतात, परंतु जो क्रियावान आहे तो पंडित आहे. आता एक प्रश्न पडला असेल तुम्हाला की बा कोणत्या क्रियेची गोष्ट आहे, तो वाईट क्रिया करणारा पंडित आहे का वाईट क्रिया न करणारा पंडित आहे? की जो जो वाईट गोष्टीला जाणतो आणि वाईट गोष्ट ती करत नाही अशी जो क्रिया करणारा आहे त्याला इथं पंडित म्हटलेलं आहे. अशी जो वाईट गोष्ट जाणून या व्यसनाला जाणून जो क्रिया करत नाही असा क्रिया करणार, अशी क्रिया करणार, जो वाईट गोष्टीची क्रिया न करता चांगल्या गोष्टीची क्रिया करणारा आहे असा तो कोण आहे इथे पंडित आहे. अशा प्रकारे इथे सुक्तीसुधाचे छंद आपले इथं समाप्त होतात. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पहिले दोन पार्ट या सुक्तीसुधावर दोन पार्ट झालेले आहेत, पार्ट नंबर एक, पार्ट नंबर टू आणि या पार्ट नंबर थ्री मध्ये इथं समाप्त होतात सगळे श्लोक. आणि पार्ट नंबर चार मध्ये आपण भाषाभ्यास घेऊन येऊया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी संस्कृत संघ Amol Mahajan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. तोपर्यंत धन्यवाद.